Dhatav MIDC हद्दीतील कॅलकेम कंपनी बंद पडली असून कंपनीचा मालक दिवाळखोरीत निघाला. कॅलकेम कंपनीने कामगारांचे 2 महिन्यांचे पगार बुडवले असून रजेचे पैसे सुद्धा दिलेले नाहीत. अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत कर आणि सरकारी कर थकबाकी आहे. दिवाळखोरीत निघालेला सदर कारखाना साधना कंपनी व्यवस्थापनाने घेण्याचे ठरवले असून सदर कंपनीतील मशिनरी भंगारात हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. याची कुणकुण लागताच कामगारांनी न्याय मिळवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्याकडे धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कामगारांच्या हक्कांसाठी शिवसेना आक्रमक झाली आहे. जर कारखाना हलवला तर कॅलकेम कंपनीतील कामगारांची थकीत देणी देणार कोण, असा सवाल साधना नायट्रोकेम कंपनीला केला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.